हा लाडूची घातली बाई. इकडं चाललंय दळण आईचं आमच्या. ह्यात राहिलीत का किडी?
बघ
ज्वारीत किडी झालीत ह्या.
चाळल्यावर कुठलं राहते ते.
चाळल्यावर जाते न गळून सगळी. ये इकडं आणू. योग पिंट्याकडं चल. चला पिंट्या नखऱ्या काय करायला बघू. इकडं भाजीवाले आलेत. हे बघा पिंट्या बसलाय मस्त निवांत. पिंट्या बघ कसा आव म्हणतोय, बघ कसा आव म्हणतोय बघ. तिकडं नखऱ्या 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 पिंट्या मस्त आहेस चालली बसून. बरे हं खायला नाही टाकलं काही त्यांना. नखऱ्या ये चल. येतोय लगेच बघा जवळ. चल. हो का, फिरला फिरला लगेच जवळ येते या म्हणलं का. तिकडं पिंट्या पण उठला त्या बघा लगेच हिसाळी येते त्यांना एकमेकांचा. या चल या या. ऐकत येत. हे बघ आणू, हे बघ नकल्या पिंट्या बघ काय म्हणाले. हे बघ हे बघ हे बघ. आली का आणू? बसली आपली खेळत बाहेर. दोघं बी तयार आहेत. ती म्हणतात माझ्याकडे ये, ही म्हणतात माझ्याकडे ये. नखरे काल जिंकलाय हे बघा कसा जिंकलाय मस्त. गुलालच गुलाल. नखरे ये चल इकडं कटून ये चल. ऐकत येत ऐकत येत लगेच ऐकत येत. वाडं टाकायचं खायला तुम्हाला. खा.
नकऱ्या तुला टाकू का? तुला बी टाकू? एक आहे. खा. ऊनच नाही न काय ग?
ऊनच नाही हो ना.
तरी बी तेवढीच आपली बाहेर निघते ना ओली तिली.
अगं तरी मी काय इथं बघ, इथं बघ, इथं बघ पडायली ते.
हा ना.
इकडून तिकडे ठेवा.
ज्वारी चांगली आहे पण ते किडकी नाही, पण कशी काय किडी आहेत ग?
किडे आता लागले, किडे तुला वाटतंय लागायला.
तर इकडं पिंट्याला पाणी ठेवलंय तापायला, आंघोळीला, पिंट्याला नकऱ्याला. पिंट्या नकऱ्याच्या आंघोळीची तयारी. कुणाला घालायची? नकऱ्याला का पिंट्याला? त्यात टाकलाय निरगुडीचा पाला. अंग शेकून निघायला. मस्त एकदम असं. बघा इकडे घोसावळे लागलेत आमच्या झाडांना चांगले. बारीक आहेत आता अजून. कोण काय म्हणते घोसावळे, दोडके, फुलं लई लागलेत. वांग पण आलं एक, दिसतंय का बघा, सफेद वांगी आहेत ह्याची. इकडे बी आहेत रोप, त्याला लागलेत आता, मोठं झाले जरा. तुळस केवढी झाली आमची. वरी पपया पण लागल्यात भरपूर. फुलाची झाड आहे. शेवग्याला शेवगे शेंगा लागल्या, शेवग्याच्या फुलं लागलेत, शेंगा लागल्यात, पपया आहेत वरी. इकडे झेंडूची ही झाडं आहेत. आमची आई करते सगळं हळूहळू.
हा काय
कुठे ठेवायचं काय ना?
काय ग बाय,
बघितलं तरी किडी किडी पडली.
काय करायली तू?
तू बस नाही इकडे.
काय करू?
बस ना तू वळण.
बसू? कुठं बसू?
तिथं.
बघ बाई, लेकराला माझ्या किती काळजी आहे, बघितलं का? तू बस नाही तर फिरू नको. का ग बाई मी फिरू नको?
बस ना तू.
का ग?
दुखतं ना तुझं म्हणा, दुखतं ना तुझं.
हा होय ग बाई, का ग? का
कुठं ठेवू का यांना?
मी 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 आजारी म्हणून? होय मी बसू इथं? बरं चल बसू आपण.
काय तरी ते ठेवू का घडीभर?
हा
आता येतच शिरते वापस.
हा इकडंच ठेवावं लागेल. पडचीन हळूच हळूच हळूच. तिकडं नको, कुत्रं हागलंय तिकडं. शी दिसतंय का? आ
कुठं कुत्रा आणलं?
ती काय तिकडं ते
मग इकडे इकडून ठेवते ना, आली की इकडला तरी पण इकडून. मग कुठं ठेवू?
ठेवीतच वाटावर.
बैल
बैल तिकडं काढतील की आता.
कुठं?
बैलाला टाइम आहे ना, आंघोळ्या घालायच्यात त्यांना आता. दोघांचं चाललंय नाश्ता पाणी आता सध्या तर, पिंट्याचा नखऱ्याचा. होय का अनु, नाश्ता करतेत ना हे? नाश्ता करते ना नखऱ्या पिंट्या? काय नाश्ता कर?
नाश्ता खाते, नाश्ता.
नाश्ता खाते नाश्ता?
हा, भाजी खाते ते.
भाजी खाते भाजी,
हा, बनवलेले गरम गरम भाजी खाते ते.
गरम गरम भाजी खाते ती. होय पिंट्या नखऱ्या गरम गरम भाजी खायला लागलात तुम्ही.
आणि आणि कापून ठेवले.
होय चला बाय करा,
बाय.
बाय करा,
बाय करा.
बाय.
ते दुकान उघडले ना दुकानात.
मस्त. तेवढंच पाणी होतं बाई त्याला. इकडून तर ओला बी झाला नाही.
ते नंतर तिकडनं.
नाही इकडून तर ओलाच झाला नाही, एकच साईड ओली झाली त्याची.
ठीक आहे.
ती
त्या थंड पाणी का ना इथं लाव ना जरा.
टप्पच घ्यायचं
ठीक आहे.
असं बघते. शिकून निघलं चांगलं. सगळा गुलाल.
थांब.
गप ना.
थांब, आंघोळ करायची असती, नाही नाही म्हणायचं. <laughs> शॅम्पू साबण त्याचं.
आ.
झाला शेकून निघला गरम.
काल ती बारक बार.
फायटर लय पळत आहे अगं, बघितला त्याचा व्हिडिओ मी.
आणि
ही बी पळत आहे लय.
ह्यानं तर समजा ती जिकडलं तिकडे करून ठेवलंय सगळं.
लय पळते ती. उगाच एवढी सेवा करते, उगाच एवढी सेवा आहे त्यांची.
हाय का आपली जवारी? हा?
किती जीव लावावा लागतोय त्यांना माहिती आहे का? शर्यत दिसती पण खायला किती लहान लेकराच्या वरचं जपावं लागतंय त्यांना.
हम्म.